शहापूर तालुक्यातील तानसा धरणाच्या परिसरात असणारा हा क्वार बंधारा जो आपण कधीच पाहिला नसेल, अतिशय खोल आणि विस्तीर्ण असा असणारा हा तालुक्यातील क्वार बंधारा जो आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला आहे. म्हणजे तानसा धरणासाठी जो दगड वापरला, हा दगड अर्थातच या खाणीतून नेलेला आहे आणि याच ठिकाणी वन विभागाने तयार केलेला हा प्रचंड खोल असा क्वार, याचाच अर्थ क्वारी, हा क्वार बंधारा.